हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर तर चला माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद. तर आज आपण बनवणार आहे खस्ता अशी छानशी पुरी, खस्ता पुरी बनवणार आहे. खाण्यासाठी खूप कुरकुरीत आहे, खमंग आहे. तर तुम्ही बघू शकता, तर एवढी कुरकुरीत होती ना, ही मी पतली बनवलेली आहे. तर बघा तुम्ही, तरी पण गरम होती ती, तरी पण एवढी कुरकुरीत आणि खस्ता अशी एकदम छान झालेली आहे. आणि मी इकडची पुरी आहे ना, तर ती फुगलेली आहे, ती थोडीशी जाडसर बनवलेली आहे. तर तुम्ही ही बघू शकता, अशी कुरकुरीत आणि अशी खुसखुशीत झालेली आहे ती पण. पण हिचा आकार ही आहे ना पतली असल्यामुळं कडक झाली होती, खुसखुशीत आणि एकदम असे कुरकुरीत. तर तुम्ही बघू शकता याचं साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं घ्यायचा लसण आपल्याला, मी दोन लसणाच्या काचळ्या सोललेल्या होत्या, मोठे कांडी असते लसणाची, ते दोन कांड्या सोललेल्या होत्या. हे मी आता साहित्य काढते पिठाचं. तर हे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ह्याच वाटीनं आपल्याला रवा पण घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, इतका छान कुरकुरीत आणि खूप खमंग होतो हा नाश्ता. तुम्ही एकदा बनवला ना तर तुम्ही कुठंही कधीही बनवू शकता आणि कुठं बाहेर जाण्यासाठी तुम्ही नेऊ शकता. तर पाच ते सहा दिवस सहज असा आरामात टिकतो हा. तुम्ही नऊ ते दहा दिवससुद्धा आरामात टिकू शकतात कुरकुरीत जर बनवला तर. आणि पाच सहा दिवस जर तुम्हाला कुरकुरीत खुसखुशीत बनायचं असेल तर तुम्ही तसाही बनवू शकता. इथं मी चिली फ्लेक्स घेतलेलं आहे, इथं मी तीळ घेतलेले आहे, व्हाईट तीळ. आणि इथं मी ना लसण बारीक करून घेतलेलं आहे, इथं मीठ घेतलेलं आहे, इथं घेतलेलं आहे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं कोथिंबीर घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. फक्त ओवा नव्हता टाकलेला, आपल्यामध्ये ओवा ॲड करून घेतलेला नव्हता. मी ओवा आणि हळद मी नंतर ॲड ॲड करून घेते. तुम्ही बघू शकता तर असं मस्त ओवा मी हातावर कर्श करून त्याच्यावरती टाकून घेतलेला आहे. आणि याला ना सगळ्या याला ना एकत्र करून घ्यायचं आपल्याला पूर्णपैकी. तर तुम्ही बघू शकता तर कोथिंबीर अशी लागतसुद्धा नाही तुम्हाला, एवढी छान आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी दोन पळ्या ह्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. दोन वाट्याला दोन पळ्या तेल टाकायचं, म्हणजे एका वाटीला एक पळी तेल. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला याला ना पूर्णपैकी छानपैकी फेटून घ्यायचं आहे. आणि मी थोडंसं चिमूटभर पीठ टाकलं, तेलाची वाटी होती म्हणून ती आपल्याला तेलाची वाटी पण पुसून घ्यायची आहे, त्याच्यात पण थोडंसं तेल असतं. तर बघू शकता तुम्ही, याला मी सगळं पूर्णपैकी छानपैकी फेटून घेतलेलं, म्हणजे असं मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं होतं. दोन्ही हातांना मी मस्तपैकी याला मिक्स करून घेतलं होतं. सॉरी, फेटून आलं मला. तर तुम्ही बघू शकता तर याचा गोळा बनवू शकतो, एवढं छान मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. तर आता ह्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून याला घट्ट भिजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून खूप एकदम असं छानसं घट्ट पीठ भिजून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, नुसतं पिठाचा एवढा छान वास यायला, तर ज्यावेळेस मी पुरी तळायली ना आता तर त्यावेळेस बघा तुम्ही किती छान वास येणार आहे. तर बघू शकता तुम्ही, चिली फ्लेक्स टाकल्यामुळं ना एवढा छान होतो ना, हे खूप छान होतं, दिसायलाही छान दिसतो आणि कुरकुरीत होतो. तर तुम्ही पतले नक्कीच बनवून बघा. पतले असले ना तुम्ही ते दहा ते नऊ दहा दिवस तुम्ही ते प्रवासात नेऊ शकतात, कुठेही नेऊ शकतात किंवा घरीही एका डब्यामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकतात.
तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपण ना ह्याला ग्लासाच्या आकाराचे बनवायले मी. तुम्हाला ज्याच्या आकाराचे छोटा आकार मोठा आकार तुम्हाला जसा बनवायचा असेल त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. किंवा याच्यापेक्षा छोटासा असतं झाकणाचा आकार त्याही आकाराचे तुम्ही छोटेसे बनवू शकता मुलांसाठी. हे पण मुलांसाठीच बनवलेले आहे मी. खूप कुरकुरी होतात आणि खूप खुसखुशीत होतात. तर आपल्या कोळपाट घेतला होता मी, कोळपाटाला छानपैकी तेल लावून घेतलेलं होतं. पीठ लावायचं नाही आपल्याला, पीठ लावल्यामुळे तेलही खराब होतं आणि जी आपली पुरी असते ना ती लालसर उमटती, खुसखुशीत पण एवढी लागत नाही आणि ना थोडीशी कशी कडूसर लागते पहिले खायच्या टायमाला. त्यामुळं आपण कधीही पुरीला काय करायचं, तेलच लावायचं, पिठाचा वापर करायचाच नाही. तर तुम्ही बघू शकता चमचमीत आणि अशी कुरकुरीत खुसखुशीत आपली पुरी किती छान तयार झालेली आहे. वास एवढा खमंग येतोय, खूप छान वास येतोय. तर बघू शकता तुम्ही, मी इकडं ना फुगलेली होती. तर तुम्ही ही फुगलेली होती ना जाडसर बनवलेली थोडीशी, ही तुम्ही पाच सहा दिवस सहज सहज असं आरामात तुम्ही वापरू शकता ही पुरी. आणि ही जी आहे ना कडक झालेली, ही मी पतला एकदम पतला थोडासा पोळीच्या आकाराचा उंडा घेऊन पोळीसारखी मी पतली एकदम पतलीशी अशी बनवून घेतलेली होती. तर बघा तुम्ही ही किती छान झालेली आहे. ही दहा ते बारा दिवस तुम्ही अशी सहज प्रवासामध्ये नेऊ शकता, घरी डब्यामध्ये भरून शो ठेवू शकतात. तर बघा तुम्ही ही थोडी जाड होती म्हणून हिचा असा झालेला आहे कुरकुरीत, थोडीशी खस्ता झालेली आहे, ती थोडी नरम आलेली आहे आणि जी आपण पतली बनवली ती कुरकुरीत आलेली आहे. तर बघा तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे नवनवीन व्हिडिओ असेच बघा. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद.